हॅलो, हाय, नमस्कार. मी Swarada, Swarada in America मध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक आजपासून आपण एक नवीन सिरीज चालू करत आहोत की ज्या सिरीजमध्ये तुम्हाला मी माझे अमेरिकेतले अनुभव सांगणार आहे की जे मी व्हिडिओ थ्रू किंवा व्लॉग थ्रू कॅप्चर नाही करू शकलेली आहे. आणि आता आम्हाला पाच ते सहा वर्ष झालेली आहे. आपण अमेरिकेची चांगली साईड आणि छान नेचर किंवा विविध प्रकारचे इकडच्या ग्रोसरीज किंवा अस अपार्टमेंट झालं तर भरपूर काही विविध गोष्टी आपण बघत असतो. पण ॲट the same time अमेरिकेत राहण्याचे काही वेगळे पण गोष्टी तुम्हाला फेस कराव्या लागतात. तर हे मी अनुभव माझे सांगणार आहेत जसं जसं मला येतात तसे तसे. याच्यामध्ये काही गमतीशीर असतील, काही सिरियस असतील, काही मेडिकल रिलेटेड असेल, काही हेल्थ रिलेटेड असतील. तर मला तुमच्याकडनं एक अशी मदत हवी आहे की मला कमेंट्समध्ये तुम्ही कळवा की या सिरीजचं आपण नाव काय देता येईल आणि जे नाव छान वाटेल किंवा ज्याला ज्या कमेंटला जास्त लाईक येतील तर ते नाव आपण नक्की देऊयात या सिरीजला. आणि हां, जर तुम्ही चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लवकर सबस्क्राईब करा. आपल्याला भरपूर सबस्क्रायबर्स हवेत, म्हणजे आपण चांगली चांगली माहिती, चांगले चांगले व्हिडिओज खूप साऱ्या लोकांपर्यंत पोहोचू शकू. मला खूप लोकांनी हिंदीमध्ये चॅनल चालू करायला सांगितलेलं, पण मी विचार केला की नाही, मराठी माझी मातृभाषा आहे, तर मी मराठीतच व्हिडिओ करणं कंटिन्यू करणार आहे. तर आपण आपल्या मराठी माणसापर्यंत सगळ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोचवावा आणि प्लीज सपोर्ट करा. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे माझा इकडचा दाताचा अनुभव. तर आपण इंडियामध्ये जेव्हा पण कुठलेही लोक अब्रॉडवरनं येतात तर आपण त्यांच्या तोंडून नेहमी ऐकतो की त्यांना डेंटिस्टकडे जायचं आहे. तर इंडियामध्ये सगळे लोक डेंटिस्टचं काम का साठवतात आणि का करून घेतात? तर मला ह्याचं स्वतःला पण उत्तर कळलेलं आहे, पण मला वाटलं की हे मी तुम्हाला पण सांगते, सगळ्यांना शेअर करते. आणि मला प्लीज तुम्हाला काही प्रश्न असतील तर कमेंट्समध्ये नक्की विचारा, मला आवडेल. जर मला माहिती असेल तर मी नक्की उत्तरं द्यायचा प्रयत्न करेन. आणि तुमच्या कोणी तुमच्या कोणी ओळखीचं अमेरिकेत राहत असतील किंवा इंडियावरनं इकडे येणार असतील तर त्यांना पण हा मेसेज किंवा हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तर झालं असं होतं की आजचा व्हिडिओचा आता फार सस्पेन्स न ठेवता मी सांगून टाकते की हा व्हिडिओ आहे इकडच्या माझ्या डेंटल अनुभवाबद्दल, म्हणजेच माझ्या दातांचा इथे काहीतरी उद्योग झाला आणि त्याचा मला किती प्रकारे व्याप झाला ह्याचा आजचा व्हिडिओ आहे. आणि इथे कसं असतं दातांचे दवाखाने पासून मी सगळं तुम्हाला सांगणार आहे. तर आपण सुरुवात करूयात कशामुळे झालं ते. तर अचानक डिसेंबर एंडला मला माझ्या दातामध्ये इतकं दुखायला लागलं. कारण असं झालं की आम्ही पिट्सबर्गला गेलो होतो.
गेलो होतो. माझ्या इकडे कझिन बरोबर आम्ही गेलो होतो आणि because तुम्हाला माहिती आहे, जर तुम्ही आधी व्हिडिओ बघितले असतील तर आम्ही पिट्सबर्गमध्ये राहत होतो गेले काही वर्ष, तर त्याच्यामुळे मला पिट्सबर्ग एरियातल्या बऱ्याच अशा काही गोष्टी माहिती आहेत. तर मी अगदी आग्रहाने माझ्या कझिन्सला, तिकडे एक बेकरी आहे पिट्सबर्गमध्ये अतिशय फेमस, त्या बेकरीचा व्हिडिओसुद्धा आहे या चॅनलवर, तर जरूर बघा तुम्ही, तुम्हाला कळेल की किती टेम की स्वीट्स खाणं किंवा डेझर्ट्स खाणं आणि आपण असं इथे खूप छान वाटतं, एक्सायटेड वाटतं. तर मी असं झालं की मी त्यांना घेऊन गेले सगळ्यांना, माझ्या कझिन्सला, आणि आम्ही सगळे गेलो. तर जवळजवळ एवढ्या दिवसांनी गेल्यामुळे मी जेवढे काही डेझर्ट्स घेता येतील सगळे केक हे ते, तर छोटे छोटे करत सहा सात व्हरायटी घेतली मी. आणि इकडे मी तसं एवढं गोड खात नाही आणि ऑफकोर्स आपण या सगळ्यामध्ये जायच्या आधी मला एक सांगावंसं वाटतं की मला दाताचा ऑलरेडी प्रॉब्लेम आहे लहानपणापासून, तर एवढं पण काही सोपं नाही आहे, पण जस्ट एक निमित्त झालं असं म्हणता येईल. तर मी त्याच्यावर इतका ताव मारला आणि सगळी काही डेझर्ट्स खाल्ली जेवढी मला खाता येतील तेवढी. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी जी थोडीफार ठेवलेली तर सगळ्यात आधी मी तीच खाल्लेली. आणि गेस what, हळूहळू हळू माझ्या दातांमधनं कळा यायला लागल्या. मग लवंगाचं तेल घे, हे घे, आणि आम्ही तसंच ड्राईव्ह करत परत शिकागोला आलो. पिट्सबर्गमध्ये जास्त काही एन्जॉय करू शकले नाही मी, तर इथे सगळे आले मी. परंतु इकडे सहा वर्ष झाले पण आम्ही कधी हिंमत नाही केली इकडच्या डेंटिस्टकडे जायची, कारण की ऑलरेडी सगळ्यांकडनं ऐकलेले की इथले डेंटिस्ट खूप महाग असतात आणि इथल्या सो बिफोर that इकडे इन्शुरन्समध्ये कव्हर होतं का सगळं, तर काही काही गोष्टी होतात. मेडिकल हेल्थ आणि डोळ्याचं वगैरे कव्हर असतं इन्शुरन्समध्ये. म्हणजे जर तुम्ही कुठल्याही चांगल्या प्रकारच्या कंपनीमध्ये जॉब करत असाल तर तुमची कंपनी तर चांगल्या प्रकारचा इन्शुरन्स नक्कीच प्रोव्हाइड करते. तर नशिबाने आम्हाला चांगला इन्शुरन्स होता, परंतु आम्ही इकडे दाताचं काम कधीच करून घेतलेलं नाहीये, तर आम्हाला काही असा अनुभव नव्हता की किती खर्च येईल किंवा काय. फक्त माहिती होतं की खूप भीती बसलेली की इथं भयानक महागडं आहे. तर विषय असा झाला की वीकेंड होता आणि नंतर आपला न्यू इयरचा टाईम होता, तर तेव्हा सगळंच बंद होणार होतं. तर म्हणून आम्ही काय विचार केला की घरगुती उपाय करता येईल. मग लवंगाचं तेल लाव, कोणी लाईक आईने काय काय उपाय सांगितले, आजीने काय काय उपाय सांगितले, ते सगळे केले, पण काही केल्या ते दुखणं थांबेना. मग दोन दिवस झाले तर ते इतकं वाढलं इतकं वाढलं की जवळजवळ म्हणजे लिटरली आत्ता इथेच हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करायची वेळ येते का, लिटरली अशी वेळ आली. तर मग अशा वेळेस झालं असं की आम्ही इन्शुरन्समधले लिस्ट चेक केली डॉक्टरांची की इथे कुठले कुठले डॉक्टर्स आहेत इन्शुरन्समध्ये की ज्यांच्याकडे आपल्याला जाता येईल. आणि इथे मजेशीर गोष्ट असते की प्रत्येक डॉक्टर नवीन पेशंट्स घेतातच असं नाही. सो प्रत्येक डॉक्टरांना चॉईस असतो की तुम्हाला आहे तेच पेशंट फक्त बघायचे का नवीन पेशंट्स पण तुम्ही ॲक्सेप्ट करतायत. तर पहिले आपल्याला ते शोधावं लागतं जेव्हा आपण इन्शुरन्समध्ये जातो तेव्हा. त्या लिस्टमधनं तुम्हाला जे नवीन पेशंट ॲक्सेप्ट करतायत त्यांच्याकडे तुम्हाला जावं लागतं. मग त्यांच्याकडे तुम्ही फोन करू शकता. पण इथे अख्ख्या अमेरिकेत तुम्ही आज आजारी पडा, अगर दोन तासाने आजारी पडा, पण तुम्हाला महिनोन महिन्याची आधी अपॉइंटमेंट घ्यावी लागते. तर हे सगळ्यात माझ्यासाठी तरी फनी गोष्ट आहे, because just imagine की तुम्हाला आज डोकं दुखतंय आणि तुम्हाला अपॉइंटमेंट घ्यावी लागली की जी पुढच्या आठवड्यातली मिळाली, तर तुमचं डोकं थांबू शकतं दुखायचं, तर काय उपयोग आहे त्या अपॉइंटमेंटचा. पण या असतं असं इकडे. हार्टमध्ये काही असेल किंवा लाईक जस्ट इमॅजिन की it's medical, right? तर आपल्याकडे किती छान असतं की जस्ट फोनवरनं नंबर लावायचा डॉक्टरांचा, तिकडे जायचं, ते गोळ्या पण देतात, घ्यायचा, झालं, दोन दिवसात आपण बरं. पण इकडे एवढं सोपं नसतं. ऑफकोर्स इकडे ओव्हर the counter वगैरे मेडिसिन मिळतात, पण आपल्याला जर सवयच नसेल तर आपण किती मनाने औषधं घेणार, राईट? तर या सो ही सगळी बॅकग्राऊंड आहे माझ्या स्टोरीची. मग त्याच्यानंतर असं झालं की आम्ही ठरवलं की पहिले सगळ्यात पहिले कॉल करून विचारता येईल की जवळचे कुठले आहेत आणि त्यांचं गुगलवरनं रेटिंग्ज वगैरे काय कर असं काय असेल आणि नवीन पेशंट घेत आहेत का. तर ऑफकोर्स इकडे emergency care like urgent care नावाचं एक सो कॉल्ड सिस्टीम आहे की ज्याच्यामध्ये तुम्हाला अगदीच काही इमर्जन्सी, जसे ॲक्सिडेंट किंवा काही झालं तर तिकडे जाता येतं. पण त्या लाईक ठिकाणाचे, त्या अर्जंट केअरचे चार्जेस एवढे जास्त असतात की तुम्ही विचार पण नाही करू शकत. तर त्याच्यामुळे माणूस विचार करतं की ठीक आहे, राहू दे, थोडंफार सहन करू आपण, पेन किलर घेऊ किंवा असं काहीतरी. तर झालं असं की मला मंडेला तिथे जावंच लागलं. परंतु आता अशी खरी स्टोरी आहे, तिथं गेल्यावरचा माझा अनुभव काय होता. तर आम्ही तिथे फोन करून त्यांना सांगितलं की कधी मिळेल किंवा काय, तर त्यांनी अगदी दुसऱ्या दिवशीच आम्हाला अपॉइंटमेंट दिली, thank God. मग दुसऱ्या दिवशी आम्ही गेलो तिकडे सकाळी नऊ वाजता वगैरे. इकडे सात वाजल्यापासूनच डॉक्टर आणि दवाखाने चालू होतात, तर नऊ वाजताची घेतली आम्ही अपॉइंटमेंट. तर तिकडे गेलो, पेन किलर घेऊन गेले होते, त्यामुळे थोडंसं दुखणं कमी झालेलं. आता मी सांगते की इथे पद्धत कशी आहे. सो तुमचा हा दात दुखतोय ना, तर तो तुमचा प्रॉब्लेम आहे. इकडे अख्ख्या ए टू झेड दातांचं सगळं इव्हॅल्युएशन करतात. का? कारण की त्यांना इन्शुरन्सला ते सबमिट करायचं असतं. त्यामुळे तुम्हाला दुखू दे, त्रास होऊ दे, काही होऊ दे, सो तुम्हाला हे सगळं सहन करावंच लागतं इकडे. सो जस्ट इमॅजिन की तुमचा एवढा दात ठणकतोय, पण नाही, तुम्हाला त्यांनी त्या चेअरवर बसवून ठेवलं. त्याच्यानंतर तुम्हाला सगळं काही इव्हॅल्युएशन ए टू झेड दाताचं, पार दाताचे काउंट करण्यापासून सगळं इव्हॅल्युएशन. इथे अजून एक फॅड आहे की हिरड्यांचं पण इथे अतिशय काळजी घेतली जाते. फॅड म्हणण्यापेक्षा एक चांगली प्रॅक्टिस आहे की जे मला इंडियामध्ये एवढं कधी अनुभव नव्हता, त्याच्यामुळे मला हे फॅड वाटलं असेल कदाचित, पण इम्पॉर्टंट आहे to all the dentist you know who are watching this video. तर तर इथे ते हिरड्यांचं पण मेजरमेंट घेतात आणि सगळं लाईक हेल्थ चेक करतात. तर हे सगळं ठीक आहे. त्याच्यानंतर येतं ते इथेच इथे आणि हॉस्पिटलमध्ये दाताच्याच एक्सरे मशीन असतं आणि भरपूर काही इक्विपमेंट्स एकाच ठिकाणी असतात, so that you don't have to go to different places. तर त्याच्यानंतर आली वेळ मला एक्सरेज काढून घ्यायची. तर एक्सरेज काढून घेताना किती एक्सरे काढावे, माझा इकडची साईडचे दात दुखत असतील तर एक दोन तीन, जवळजवळ चाळीस ते पन्नास एक्सरे झाले माझे. आणि इथे एक वेगळ्या प्रकारे एक्सरे काढतात. आपल्याला उभं राहावं लागतं, एक अशी चौकोनी रूम असते, त्याच्यात आपल्याला उभं राहावं लागतं आणि आपल्याला इकडे एक अशी हनवटी ठेवायची अख्खी, त्याच्यावरनं ते स्कॅनर फिरतं, त्याच्यानंतर अख्खी दाताची आपल्याला स्ट्रक्चर त्यांना दिसतं आणि अकॉर्डिंग टू that structure ते प्रत्येक दाताचे वरती खालती वरती खालती वरती खालती मागून पुढून असे जवळजवळ चाळीस ते पन्नास एक्सरेज घेतात. ती मेटल प्लेट असते, इतकी हेवी असते, तर ती अशी तोंडात धरावी लागते आणि ई करून बसायचं की ते सगळं इकडनं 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 एक्सरे घेणार. तर इकडे हायजिनिस्ट नावाचं एक काय म्हणतात डॉक्टरांच्या आधीचं हेल्प करणारे असतात, त्यांना हायजिनिस्ट म्हणतात. तर आपल्या इकडे कशा मावशी असतात किंवा नर्स असतात की त्या सांगतात की ताई चला आता तुम्ही हे हे क्रीम लावून घ्या किंवा दात असं करा, तर मे बी काइंड ऑफ, पण त्यांच्यापेक्षा थोडंसं I think course असतो त्यांचा इथे, तर त्यांनी तो केलेला असतो. तर हे सगळं काम त्यांचं असतं हायजिनिस्टचं, की सगळे एक्सरेज काढायचे, सगळं लिहून ठेवायचं. मग हे सगळा डाटा, हा सगळा जो डेटा आहे त्यांनी जो काही घेतलेला आहे तो त्यांना एका सिस्टीममध्ये फीड करून ठेवावा लागतो कम्प्युटराइज. आणि हे सगळं झाल्यावर तुमच्यासाठी वेगळ्या वेगळ्या प्रकारचे डॉक्टर्स यायला लागतात, एक नाही दोन ते तीन डॉक्टर्स यायला लागतात. सो सगळ्यात पहिले आले हिरडीचे डॉक्टर. तर मला वाटलं ठीक आहे हिरडीचं काहीतरी असेल इन्फेक्शन वगैरे, आणि कितीही काही केलं तरी ते मला कॉजच सांगत नव्हते, नुसतं थांबत नाही आता हे एक्सरे काढून झालेले तर आता हे डॉक्टर येतील. मग हे सगळं झालं. मग त्याच्यानंतर हिरडीचे जे चेक करणारे डॉक्टर आले त्यांनी मला सांगितलं की हिरडीमध्ये काय काय प्रॉब्लेम आहे, काय काय करावं लागेल. त्याच्यानंतर आले दुसरे डॉक्टर की जे सो कॉल्ड तिकडचे त्या दिवशी पुरतीचे त्या शिफ्टचे मेन डॉक्टर होते. तर मी त्यांना म्हटलं आता तरी मला सांगा की मला काय झालंय किंवा कशामुळे असं दुखतंय किंवा काहीतरी औषध. तर त्यांचं म्हणणं होतं आता तू परत एक अपॉइंटमेंट घे वीस तारखेला आणि तेव्हा तुला आम्ही सांगतो की काय झालंय. मग तेव्हा I was like की नाही, मला तुम्ही पेन किलर द्या आणि मला माझं दुखणं कमी करून द्या. तर त्यांना असं वाटलं की हिला मी तर मला त्यांनी म्हणून दाखवलं की लाईक जर मी तुला पेन किलर दिलं तर तू परत येणार नाहीस. तर मी सांगितलं मी नक्की येते, काळजी करू नका, मला फक्त द्या तुम्ही काहीतरी आत्ताच हे पेन कमी व्हायला. तर त्या तिथनं मग त्यांनी मला ते, आणि इथे कसं असतं की प्रिस्क्रिप्शन दिलं की तुम्ही जाऊन घेऊ नाही शकत. सो ते डॉक्टर इथल्या, तर सपोज हे डॉक्टर आहेत आणि इथला मेडिकल शॉप आहे, तर हे परस्पर त्यांना फोन करून प्रिस्क्रिप्शन पाठवतात. म्हणजे तुम्हाला विचारतात कुठली सोयीस्कर तुम्हाला फार्मसी आहे आणि तिथं ते परस्पर पाठवतात प्रिस्क्रिप्शन, तर तुमच्या हातात देत नाहीत ते. आणि तिथे गेल्यावर तुम्हाला फक्त तुमचं नाव सांगायचं आणि त्यांच्याकडनं फक्त ऑरेंज कलरची डब्बी असते एक, तर सगळ्याकडे ऑलमोस्ट तीच असते सगळ्या औषधांना, तर त्याच्यावर नाव लिहिलेलं असतं आणि ती तुम्हाला देतात आणि त्याच्यावर डोस लिहिलेला असतो किती घ्यायचा ते. मग ते सगळं झालं, ते घेतलं, मग दोन दिवस ते घेतलं. हां, आणि या सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, I am sorry, तर मी सगळं हे जसं आठवेल तसं सांगतेय आणि सगळं रॉ सांगतेय, तर त्याच्यामुळे प्लीज थोडं समजून घ्या. तर आणि हां, माझ्याकडे हे आहे म्हणजे इकडे तुम्हाला दाखवायला, ऑफकोर्स मला नाव नाही तुम्हाला हे करायचं आहे, डिस्क्लोज करायचं आहे, पण ह्याच्यामध्ये सगळे आहेत लाईक काय काय नंबर्स दिले. तर सगळ्यात महत्त्वाचा विषय आला की किती खर्च येईल, ठीक आहे. मग त्यांनी मला काम काय काय आहे, तर इकडे आता मी माझं मनातलं सांगते की काय आहे. तर मला असं वाटतं इकडे दातांचा बिझनेस आहे डेंटलचा, कारण की मला कळलं नाही की माझं जर एकच दात दुखतोय तर अख्ख्या दातांचं का काम त्यांनी मला दिलं होतं. आणि मे बी you know की दातांचं आधी आता हे दात बरा कराय करता येईल आणि नंतर maybe near future you know जर मला काही पाहिजे की दातांची हेल्थ कशी आहे तर मी नक्की डिसाईड करू शकते, राईट. तर मला चॉईस हवा आहे, तर तसं नव्हतं. मग इकडे त्यांनी बसवलं, मग त्यांच्या इथे एक वेगळ्या प्रकारच्या काय म्हणतात असिस्टंट असतात की ते तुम्हाला पटवून सांगतात की किती खर्च येईल. मग ते तुमचा इन्शुरन्स बघतात आणि त्या इन्शुरन्समधनं ते सगळं सांगतात की साधारण किती आहे डिडक्टेबल. डिडक्टेबल म्हणजे तुमचा जो चांगल्या प्रकारचा इन्शुरन्स असतो त्याचं वर्षाला काहीतरी लिमिट असतं की तेवढं तुम्हाला out of pocket, out of pocket म्हणजे तुम्हाला स्वतःला पे करावं लागतं आणि उरलेले पैसे इन्शुरन्स देते. आणि ते प्रत्येक वर्षाचं काही ठराविक असतं आणि ते प्रत्येक से एक्झाम्पल आता डोळ्याचं असेल तर लेन्सेससाठी वेगळं, चष्म्यासाठी वेगळं, चष्म्याच्या फ्रेमसाठी वेगळं, डॉक्टरांच्या व्हिजिटसाठी वेगळं, असं प्रत्येक प्रत्येक पोर्शन असतात ते इन्शुरन्सचे. थोडंसं कॉम्प्लिकेटेड आहे पण मी तुम्हाला थोडीफार लाईक आयडिया देते समजायला. तर मग असं करत करत सगळ्यात मेन मुद्दा आला की खर्च किती येईल.
तर एनी गेसेस? मला कमेंट्समध्ये कळून लाईक कमेंट्समध्ये कळवा तुम्हाला किती वाटलं असेल. तर मी तुम्हाला साधारण काम सांगते त्यांनी काय काय सांगितलं. तर त्यांनी सांगितलं की जे दात दुखतात तिकडे इन्फेक्शन झालंय, तिथलं रूट कॅनल जे इंडियात केलेलं ते कसं चुकीचं आहे आणि ते इथे कसं बदलावं लागेल. मग त्याला क्राऊन कॅप, नंतर इकडचं इकडचं आणि असं करत दोन तीन दात काढावे लागतील वगैरे वगैरे. आणि खालचं पण त्यांनी रूट कॅनल किंवा थोडं फिक्स करावं लागेल वगैरे वगैरे. असं काय काय करत त्यांनी किती बजेट द्यावं, अठरा हजार डॉलर्स. येस, अठरा हजार डॉलर म्हणजे तुम्ही विचार करा, त्याच्यामध्ये वन रूम किचनचा फ्लॅट येऊ शकतो कुठे पण, राईट? महाराष्ट्रामध्ये, फॉरगेट लाईक मोठ्या सिटीजमध्ये नाही पण छोट्या सिटीजमध्ये तर नक्कीच येऊ शकतो. तर अठरा हजार डॉलर बजेट त्यांनी मला दिलं माझ्या दातांचं. इकडे विचार करा तुम्ही. तर आजचा डॉलरचा भाव आपण धरून चालू त्र्याऐंशी ते चौऱ्याऐंशी रुपये per dollar. So just calculate, you imagine. तर ते ठीक आहे. मग त्यांनी सांगितलं की तुम्हाला यातनं इन्शुरन्समधनं तीन एक हजार डॉलर कमी होतील, तर फक्त एक तेरा बारा तेरा हजार खर्च येईल. वाव, दातासाठी बारा तेरा हजार डॉलर, लाईक नो वे, दहा बारा लाख रुपये, नो वे. मग त्याच्यानंतर उघडले डोळे. मग ऑब्व्हियसली लाईक तुम्हाला रियालिटी कळते इकडची. पण जस्ट इमॅजिन की आपण आता इंडियामध्ये राहतो, आपल्याला ती सोय आहे की इंडियात जाऊन काम करून घ्यायचं किंवा इंडियाच्या व्हिजिटमध्ये सगळं दाताचं ह्याचं सगळ्याचं करून घ्यायचं आणि मग यायचं. पण जे लोक इथे राहतात त्यांना तर काही ऑप्शनच नसतो, राईट? तर त्यांना हे सगळं करूनच घ्यावं लागतं because of course not everyone is expert. So डॉक्टर्सवर आपण ट्रस्ट ठेवतो, रिलाय राहतो. तर ते तर हे असं आहे. तर अशा असे अनुभव आपल्याला कधी यायचा संबंध लागत नाही, कारण आपण ऑलरेडी कुठून तरी काहीतरी थोडं ऐकलेलं असतं, तर आपण ऑलरेडी भीती घालून मनात सगळं इंडियातनंच करून घेणार असतो. पण ही अशी आमच्यावर ॲक्च्युली वेळ आली होती. तर मग झालं असं. आणि मग त्या दिवशी त्यांनी सांगितलं की आत्ता आम्ही तुम्हाला इमिजिएटली हिरड्यांची ट्रीटमेंट करून देऊ शकतो, तर त्याच्यासाठी तुम्हाला फक्त सव्वीसशे डॉलर भरायचे आहेत आणि तुम्ही आधी लाईक फिफ्टी पर्सेंट भरल्याशिवाय आम्ही तुमची ट्रीटमेंट करू शकत नाही. मग मला थोडं भीती वाटली आणि then I was worried. पण ॲट the same time तुमचं एक मन म्हणतं की अगं नाही, तेवढे पैसे जाऊ दे, पण दुखणं थांबेल आणि शरीराचं कशाला उगाच काही आपण अंगावर काढायचं. पण at the same time you know तुम्हाला जेव्हा पूर्ण हंड्रेड पर्सेंट विश्वास नसतो किंवा असं it's like काय म्हणतात त्याला वाईब किंवा असं काहीतरी तुम्हाला मन सांगतं की you know थांब जरा थांब. तर I just literally waited आणि मी घरी आले. मी विचार केला की खरंच, तर मी त्यांना सांगितलं की मला थोडा वेळ द्या विचार करायला, मी चार वाजतापर्यंत येते. तर ते ठीक आहे बोलले, पण परत एकदा आठवण केली, पण पैसे भरावे लागतील. तर I was like हो हो, पैशाची काही काळजी करू नका.
तर मग मी विचार केला की ओके, हे झालं ह्यांचं म्हणून. मग ऑफकोर्स इमिजिएटली दुसरा ऑप्शन होता की इंडियाला जायचं, लगेच फ्लाईट घ्यायचं आणि करून यायचं. पण जस्ट इमॅजिन, नुसत्या दातासाठी एवढं इंडियाला जाऊन फ्लाईट खर्च करून परत, आणि इकडचं थोडंसं राजकीय पण थोडं डेंजर चालू होतं, लाईक काय काय वेगळं वेगळं चालू होतं, सगळं बदलत होतं. तर मला त्याच्यामध्ये जायचं नाही आहे, पण <laughs> येस, तर त्याच्यामुळे पण थोडी भीती होती की आपण कशाला आत्ता रिस्क घ्यायची. तर त्याच्यामुळे इथल्या इथे जे काय होईल ते करून घेणार होतो आम्ही. तर I hope तुम्हाला लाईक ह्याच्यातनं कळतंय की अमेरिकेत राहणं एवढं पण सोपं नसतं, जोपर्यंत काही प्रॉब्लेम होत नाही किंवा गडबड होत नाही तोपर्यंत. तर येस, आणि मग नंतर आम्ही खूप विचार केला की इंडियाला जाता येत नाही, इथं नाही. मग आम्ही एक थोडंसं आयडिया काढली की अजून एका दुसऱ्या इन्शुरन्समधल्या डेंटिस्टकडनं विचारता येईल की काय साधारण किती खर्च येईल आणि काय झालंय, कशामुळे दुखतंय. तर आम्ही त्यांची अपॉइंटमेंट घेतली. गेस what, तर आधीचे बरे म्हणायची वेळ आली आम्हाला. पण येस, पण मी त्यांच्याकडनं अर्थात थोडी ट्रीटमेंट करून घेतली. तर त्यांनी एक्झॅक्टली सेम प्रोसिजर रिपीट केली. पण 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 मला अनुभव असल्यामुळे तर मी त्यांना आधी स्पष्टपणे सांगितलेलं की मला दाताचं अख्ख्या इव्हॅल्युएशन आत्ता नाही करायचं आहे, तर ते तुम्ही नंतर स्केड्यूल करा. तर मला आता फक्त जे दुखतंय ते का दुखतंय आणि ते कसं फिक्स करता येईल एवढंच सांगायचं आहे आणि लाईक एवढंच मला कळून घ्यायचं आहे. तर त्यांनी लिटरली लाईक ते ऐकलं माझं आणि त्यांनी मला काही फ्री टिप्स पण दिल्या की तू वॉटर फ्लॉस कर किंवा you know flossing कर, की जे इकडे खूप महत्त्वाचं असतं. तर ते मी कधी कधी करायचे पण एवढं रेग्युलरली आणि रुटीन नव्हतं. तर त्यांनी सांगितलं की हो ते चालू कर आणि त्यांनी पण फरक पडू शकतो. तर मी ते ठरवलं तर की ठीक आहे, ते आता ट्राय करून बघता येईल. मग त्याच्यानंतर त्यांनी माझं जे दुखत आहेत त्या साईडचे एक्सरे घेतले, सगळं घेतलं आणि सांगितलं की आता डॉक्टर येतील आणि चेक करतील. तर ते डॉक्टर आले, दोन तीन मिनटं बघितलं, तर मला सांगितलं दात काढावाच लागेल, काय उपयोग नाही आहे. ठीक आहे दात काढेन, पण तिथे आहे मला ब्रिज. ब्रिज म्हणजे मधला दात काढलेला आहे आणि पुढचा आणि मधल्या दाताला लाईक मागच्या दाताला मिळून ब्रिज केला आहे जस्ट इमॅ. आणि ते बोलले की मागचा ब्रिज कट करून ठेवता येईल आणि पुढचा दात जस्ट चेंज करून जस्ट काढता येईल. तर मी सगळ्याला हो हो केलं, ठीक आहे, because doctor सांगतायत आपण कशाला त्यांना चॅलेंज करायचं. तर I was like ठीक आहे. मग ते झालं. मग त्यांनी सांगितलं मला की हे सगळं ठीक आहे, पण तुला आधी पूर्ण इव्हॅल्युएशन तर करावंच लागेल, कारण त्याच्याशिवाय आम्हाला कळणार नाही आणि आम्ही इन्शुरन्सला कसं सबमिट करू, मग त्याच्याशिवाय आम्हाला पुढचं काहीच नाही करता येणार.
म्हणजे परत मला सगळं इव्हॅल्युएशन करावंच लागलं. ते मेटल प्लेट धरा, एक्सरे काढा, हे करा, सगळं केलं. ते झाल्यावर इकडे मग एक थोड्या एक्सपर्ट आणि खूप जुन्या अशा लाईक म्हणजे काय म्हणतात की त्यांच्या बिझनेसमधले जुने असे ते आल्या लाईक लेडी, त्यांचे असिस्टंट. मग त्यांनी मला बसवलं, मला अगदी सॉरी वगैरे म्हटलं की तुला एवढा अगदी इथे त्रास होणार आहे, सगळं दाताचं करावं लागतं, पण you know what, इकडे अगदी तू करून घे. आणि त्यांनी ना थोडंसं माझ्याकडे असं बिचारीच्या नजरेने पाहिलं. तर मला म्हटले अगं, आणि मग तर मला माहिती होतं की ठीक आहे, हे सगळं छान आहे, तुम्ही गोड बोलताय ते, पण मला पैसे किती घेणार ते सांगा. तर मग आली मुद्द्याची गोष्ट. त्यांनी मला सांगितलं की तुला हॉलिवूडचं स्माईल करून देतील आणि पुढचे सगळे क्राऊन चेंज करून देतील. मला इकडे पुढे कॅप लावलेली आहे because दाताच्या पुढच्या रूट कॅनल केलेलं आणि काय काय, तर सगळं हॉलिवूड स्माईल आणि सगळं इंडियात केलेलं कसं चुकीचं आहे एवढंच त्यांनी मला पटवलं. आणि ते सगळं कसं चेंज करायला लागेल. आणि त्यांनी मला खर्च सव्वीस हजार डॉलर सांगितला. सव्वीस हजार डॉलर. तर त्यातलं त्यांनी सांगितलं की इन्शुरन्स केला का मी, तर तेवीस हजारपर्यंत, because insurance सगळीकडे सेमच डिडक्ट होतो, तीन हजार डॉलर. तर <laughs> तर लिटरली त्या सेकंडसाठी मला वाटलं की धन्य आहे या अमेरिकेतली लोक आणि thank God की मी तिकडे इंडियात जन्माला आली आहे आणि सगळं सुखाचं आहे आयुष्य आणि ते सोडून मी इकडे आलेली आहे. लिटरली खरंच असं फील येतं कितीतरी वेळा. पण येस, पण शेवटी मोह माया आणि इथलं बाकीचं काही काही छान छान असतं, तर ते तुम्हाला इथे राहायला मजबूर करतं. आणि उरले सुरले पैसे डॉलर्समधले ऑफकोर्स ते काही वाचत नाहीत, पण येस ते तुम्हाला अट्रॅक्ट करतात इथे राहायला. तर हा आहे सगळा माझा अनुभव. आणि मग ऑफकोर्स तिथे त्यांनी मला सांगितलं की आपण तुझ्या हिरडीचं करून घेऊ, पण जे इकडे त्यांनी सव्वीसशे डॉलर वगैरे काही भरायला सांगितले, तर ह्यांनी सांगितलं हे तुझं सगळं इन्शुरन्समध्ये कव्हर होईल, तर तुला आउट ऑफ पॉकेट थोडे शंभर दीडशे डॉलर खर्च करावे लागतील, which is fine. शंभर दीडशे डॉलर टोटली फाईन. तर मी ते खर्च करून घेतला आणि त्याच्यानंतर त्यांनी सगळं लोकल ॲनेस्थेशिया दिला, अख्खं माझं तोंड बधीर करून ठेवलेलं सगळं केलं आणि थोडंफार रिलीफ मिळाला, थोडंफार चांगलं झालं. ऑफकोर्स आता ह्याची दुसरी चांगली साईड अशी आहे की मी इंडियामध्ये एवढी ॲडव्हान्स लाईक इक्विपमेंट कधी बघितलेली नव्हती, लाईक डेंटिस्टकडे कुठल्याच. आणि त्या मानाने इकडे इक्विपमेंट किंवा एवढं अगदी प्रत्येक दाताचा डेटा, प्रत्येक you know पेशंटचा डेटा एवढा अगदी सिस्टममध्ये फीड केलेला वगैरे असं मी कधी बघितलं नव्हतं इंडियामध्ये. थोडंफार पेपर पेपरवर्क असतं डॉक्टरांचं की ते लिहून ठेवतात पेशंटचं काय काय प्रॉब्लेम आहे ते, पण एवढा डेटा सगळं कम्प्युटरला फीड करून प्रत्येक ह्याचा फोटो, एक्सरे सगळं एवढं डिटेल पण नसतं की ते मला थोडं छान वाटलं आणि थोडंसं उपयोगी वाटलं की It's kind of you know helpful helpful की तुम्हाला इथून पुढे पण लाईक लक्षात नाही राहिलं, डॉक्टर चेंज झाले तर तुमचा डेटा कधी गायब नाही होत. आणि अजून एक गोष्ट मला इकडची छान वाटली की लाईक इकडे हायजिनिस्ट किंवा काय असं तुम्हाला खूप म्हणजे प्रोसेस असते लाईक स्टेप बाय स्टेप, तर त्याच्यामध्ये काय म्हणतात तुम्हाला ते कम्फर्टेबल करतात. इकडे जर कोणी नवीन पेशंट असेल तर ऑफकोर्स आता मला थोडंसं सवय होती त्या डेंटल चेअरची, त्यामुळे मला एवढी भीती नाही वाटली. पण ऑफकोर्स जर कोणाला सवय नसेल तर त्या दाताच्या चेअरची बघून सुद्धा खूप भीती वाटते की बापरे आता काय होणार आहे आणि काय काय नाही. तर ते खूप कम्फर्टेबल लाईक करतात आणि असं भीती नाही घालवत. आणि अजून एक मला इम्पॉर्टंट आठवलं की सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तर त्यांना विचारलं की आता मला खायला काय बंधन आहे किंवा काय खाऊ काय नको. ते बोलले काही नाही, फक्त चिकट काही खाऊ नकोस, that's all, गोड चालतं बाकी सगळं चालेल, फक्त ब्रशिंग कर. तर I was like okay fine, ठीक आहे. तर ते पण मला थोडी मज्जा वाटली, पण छान वाटलं की ठीक आहे खायला काही रेस्ट्रिक्शन्स नाही आहेत की हे खाऊ नकोस ते खाऊ नकोस. तर सगळं फटाफट झालं. आणि या I think मी सगळंच तुम्हाला सांगितलं. तर हा होता माझा अनुभव आणि मी ऑफकोर्स तुम्हाला व्हिडिओमध्ये मध्ये मध्ये शेअर करेनच त्याची प्राइसेस आणि हे सगळं, तर किती होतं काय होतं ते. तर हा होता आजचा अनुभव माझा. तर असे मी भरपूर काही काही अनुभव जे काही साठलेले आहेत, घेतलेले आहेत माझ्या स्वतःच्या आयुष्यात अमेरिकेत आल्यावर, हे सगळे तुम्हाला शेअर करत राहीन. तर तुम्हाला हे कसं वाटलं आणि तुम्हाला आवडलं का नाही आणि तुम्हाला असे अजून काही अनुभव ऐकायला आवडतील का तर मला जरूर कळवा. आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. सबस्क्राईब बटन फ्री असतं, तर सबस्क्राईब का करायचं, तर जर मी जेव्हा नवीन व्हिडिओ टाकेन तर तुम्हाला फक्त नोटिफिकेशन येतं की तिचा नवीन व्हिडिओ आलेला आहे, तर तुम्हाला ते बघता येईल आणि व्हिडिओ मिस नको व्हायला. सो पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.